स्वातंत्र्य सैनिकाचा कार्यगाथा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, सदाशिवराव यांचं गुणगान जी जी जी, तारळकर यांचं गुणगान जी जी जी, स्वातंत्र्य सैनिकाचे गुणगान जी जी जी. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 चाकरवाडीच्या दादा माऊलीला, चाकरवाडीच्या दादा माऊलीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, नेकनूरच्या बंकट स्वामीला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी, गुरुचरणाला जिरहा जी जी. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला, गातो स्वातंत्र्य सैनिकाला, गातो स्वातंत्र्य सैनिकाला, तारळकर बंधूला, तारळकर बंधूला, वर्णवितो त्यांच्या कार्याला, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी, त्यांच्या कार्याला जिरहा जी जी. स्वातंत्र्य सैनिक हा ना, स्वातंत्र्य सैनिक बीड जिल्हा आणि केज तालुका नांदूरघाट या गावी जन्माला आला. त्यावेळेस आमचा देश गोवा आणि आमचा मराठवाडा आम्हाला मुक्त करायचा होता. म्हणून या स्वातंत्र्य मुक्तीसाठी, मराठवाडा मुक्तीसाठी ते लढले. ते आमचे स्वातंत्र्य सेनानी सदाशिवराव तारळकर. गाथा स्वातंत्र्य सैनिकाचा, गाथा स्वातंत्र्य सैनिकाचा, मराठवाडा मुक्ती संग्रामाचा, मराठवाडा मुक्ती संग्रामाचा, गोवा मुक्ती संग्रामाचा, गोवा मुक्ती संग्रामाचा, ढाण्या वाघ त्यात नांदूरचा, ढाण्या वाघ त्यात नांदूरचा, सदाशिवराव नावाचा, सदाशिवराव नावाचा, स्वातंत्र्य सैनिक मराठवाड्याचा, मराठवाड्याचा जिरा जी जी, मराठवाड्याचा जिरा जी जी, मराठवाड्याचा जिरा जी जी. मराठवाड्यावर निजामाची सत्ता होती आणि मराठवाडा मुक्त करण्यासाठी जे जे स्वातंत्र्य सैनिक लढले त्या सर्व जनाला मानाचा मुजरा. त्यामध्ये आमचे स्वातंत्र्य सैनिक होते सदाशिवराव तारळकर.
सळो की पळो करून सोडलं ऐका निजामाला, ऐका ऐका निजामाला. भारताचा झेंडा तिरंगा त्यांनीच फडकवला. जे जे र जे जे र जे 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 र जे जे र जे जे जे. स्वातंत्र्य सैनिकाला, स्वातंत्र्य सैनिकाला मानाचा मुजरा, शाहिरी मानाचा मुजरा. सदाशिवराव तारळकर ठेवा ध्यानाला. जे जे र जी राजी जे जे र जी राजी. निस्वार्थ आणि स्वाभिमान या स्वातंत्र्य सैनिकांनी सांगितलं, या देशाची सेवा करताना मला कसल्याची अपेक्षा नाही, मला मानधन नको, सन्मान नको, मी या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये लढणार आणि मराठवाड्याला मुक्त करणार. अभिमान असे हा आमचा, अभिमान असे हा आमचा, सदाशिवराव तारळकरांचा. स्वातंत्र्य सैनिक झाला, स्वातंत्र्य सैनिक झाला, झाला भूषणच हो आमचा, झाला भूषणच हो आमचा. हिरा होता नांदूर घाटचा, नांदूर घाटचा जिरा जी जी, नांदूर घाटचा जिरा जी जी, नांदूर घाटचा जिरा जी जी. नांदूर घाट या ठिकाणाचा हा हिराच खूप मेहनत घेतली, कष्ट घेतलं आणि या तारळकर बंधून मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये सिंहाचा वाटा उचलला, म्हणून मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त झाला. जे जे लढले स्वातंत्र्याला, जे जे लढले स्वातंत्र्याला, मुजरा तयांना, मुजरा तयांना. सदाशिवराव ऐका तारळकर यांना. जे जे र जी राजी जे जे र जी राजी जे जे र जी राजी. या स्वातंत्र्य सैनिकाचं निधन झालं आणि मराठवाडा पोरका झाला. काशीनाथराव जाधव, रामलिंग स्वामी आणि इतर साथीदारींनी सांगितलं, हा मराठवाड्यात लढणारा योद्धा होता, परंतु त्यांच्या धर्मपत्नीला स्वातंत्र्य सैनिक म्हणून मानधन मिळावं. कागदपत्र अशोक भाऊकडून मागून घेतली आणि अशोक तात्यानं कागदपत्र दाखल केल्यानंतर त्यांच्या आईला भारत सरकाराची आणि राज्य सरकाराची पेन्शन सुरू झाली. स्वातंत्र्य सैनिक गुणवान, स्वातंत्र्य सैनिक गुणवान, झालं आमचं असे भूषण, झालं आमचं असे भूषण. गुणवर्णवतो शाहीर वर्णी शाहीर जी जी जी, वर्णितो शाहीर जी रहा जी जी, वर्णितो शाहीर जी रहा जी जी. समाजकारणाची आवड तारळकर कुटुंबाला, अशोक तात्या पत्रकार झाले ठेवा ध्यानाला. अन्याया विरुद्ध त्यांनी आवाज उठविला, पत्रकाराच्या चालवलं त्यांनी लेखनीला, गावन दिले निवडून बहुमतान ग्राम ऐका पंचायतीला, सदस्य केलं तात्याला, तसेच संचालक सोसायटीला, तसेच संचालक सोसायटीला, स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलाला जी जी जी, स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलाला जी जी जी, स्वातंत्र्य सैनिकाच्या मुलाला जी जी जी. समाजसेवा आणि आपल्या वडिलापासून मिळालेला देश आणि देशाची सेवा करायचा वारसा हे अशोक तात्या तारळकर यांनी नांदूरघाटमध्ये दाखवून दिलेलं आहे. एक वेळेस, दहा वेळेस, दहा वर्ष ग्रामपंचायतीचे मेंबर झालेले आहेत आणि सोसायटीचे संचालक झालेले आहेत. कार्य असे त्यांचं पाहून, कार्य असे त्यांचं पाहून लोकांनी दिलं निवडून, लोकांनी दिलं निवडून, पंचायत समितीला बहुमतान जी जी जी, बहुमतान जी रहा जी जी, बहुमतान जी रहा जी जी. गरिबाच्या केलं कामाला, जनतेच्या जाणलं मनाला, जनतेच्या जाणलं मनाला, आई वडिलांचा आशीर्वाद त्याला, सभापती झाले समयाला, सभापती झाले समयाला, केज पंचायत समितीला झाले समितीला जिरहा जी जी, झाले समितीला जिरहा जी जी, झाले समितीला जिरहा जी जी. तात्या केज पंचायत समितीचे सभापती झाले आणि तात्याने आपलं नाव केज तालुक्याच्या सामान्य माणसाच्या मनावर कोरलं. कुणाकून कधी रुपया घेतला नाही, मोफत कामं आणि निशुल्क सेवा असं तात्याचं समाजकारण. घरी येऊनच देशसेवेची त्यांना शिकवण होती, म्हणून गोरगरिबाची कामं केली आणि तात्या केज पंचायत समितीचे सभापती झालेले आहेत. त्यांची मुलं आज चांगल्या चांगल्या पदावर आहेत. एक मुलांचा कानडी रोडला दवाखाना आणि एक मुलगा कर्तव्यदक्ष कृषी अधिकारी म्हणून या महाराष्ट्रात आपलं नाव शासकीय सेवेमध्ये कमवत आहे. लाख मोलाचे लाभो आयुष्य, लाख मोलाचे लाभो आयुष्य, अशोक तात्याला लाभो, अशोक तात्याला. शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला, शिवशाहीर बंडू खराटे गातो पवाड्याला.